नमस्कार, माझं नाव रवींद्र बाळू जाधव. मी माथाडी कामगार आहे. माथाडीमध्ये काम करत असताना पगारामधनं माझं घर खर्च भागत नव्हता, म्हणून एक जोड व्यवसाय म्हणून मी रिक्षा काढायचं ठरवलं. रिक्षा काढायचं ठरवलं म्हणून मला माहिती कळली की अण्णासाहेब आर्थिक महामंडळामधनं आपल्याला कर्ज भेटतं आहे, म्हणून माथाडी भवनला आलो. माथाडी भवनला आलो आणि माथाडी भवनला साहेबांशी भेटलो. साहेबांना भेटून त्यांची माहिती काढली. अण्णासाहेब आर्थिक महामंडळाची प्रक्रिया मी माथाडी भवनमधनं केली आणि रिक्षा काढली. अण्णासाहेब पाटील महामंडळामधून मी रिक्षा घेतली. मला अण्णासाहेब आर्थिक महामंडळातून माथाडी भवनमधनं माहिती कळाली. मी पण ह्या योजनेचा लाभ घेतला आणि अनेक मराठी बांधवांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा ही माझी विनंती. ह्या योजनेतून मी लाभ घेतला. अनेक मराठ्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यावा ही माझी विनंती. अण्णासाहेब आर्थिक महामंडळातून मला रिक्षा भेटली. रिक्षामुळे मला हातभार लागला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, मंडळाचे अध्यक्ष Narendra Annasaheb Patil, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब यांचे मी आभार मानतो. एक मराठा लाख मराठा उद्योजक.